सांगलीच्या पालकमंत्र्यांनी मिरज विधानसभा क्षेत्रात तीन हजार कोटी निधी आणून ठेकेदारांची घरे भरल्याचा आरोप, ग्रामीण आणि शहर दुजाभाव का? एम आय एम पक्षाचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर महेशकुमार कांबळे यांचा पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांना सवाल. छत्रपती शिवाजी महाराज रस्त्याची पहिल्या पावसात दुरावस्था झाली आहे. रस्त्यावरील डांबर पाण्याने वाहून जाऊन खडी मुरुम सह रस्त्यावर खड्डे पडलेले आहेत. आज एम आय एमचे पक्षाचे जिल SANGLI जिल्हाध्यक्ष डॉक्टर महेशकुमार कांबळे यांनी संताप व्यक्त करीत रस्त्याचा पंचनामा केला. अडीच ते तीन हजार कोटी विकास निधी मतदारसंघात पंधरा वर्षात आणला, तो फक्त पालकमंत्र्यांनी मोजक्या ठेकेदारांना पोसून त्यांची घरे भरण्याचं काम केल्याचा आरोप डॉक्टर महेशकुमार कांबळे यांनी करत ग्रामीण आणि शहरी असा दुजाभाव का केला आणि आत्ता जाहीर केलेल्या एकशे सतरा कोटी निधीमधून मिरज शहरातील राजीव गांधी नगर ते ढवळी या रस्त्यासाठी सहा कोटी बत्तीस लाख रुपये दिलेले आहेत. मिरजकर जनतेचा अपमान करून दुजाभाव का केला असा सवाल पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांना केलेला आहे. बेडग मॉडेल स्कूल पावसात गळत आहे, हाच विकास केला का असा प्रश्न त्यांनी विचारला आहे. SANGLI जिल्हा कार्याध्यक्ष माजिद मुतवल्ली, मिरज शहर अध्यक्ष यासिफ मनेर, मिरज तालुका अध्यक्ष राकेश कांबळे यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.
SANGLI जिल्ह्याचे पालकमंत्री आणि विद्यमान कामगार मंत्री सुरेश खाडे यांनी काल प्रेसमध्ये मोठमोठ्या रकमेच्या निधी आणल्याच्या घोषणा केल्या. एकशे सतरा कोटी रुपये आपण मतदारसंघासाठी आणले असं जाहीर केलं, पण नुसतं मोठमोठ्या रकमा आणून ठेकेदारांची भर करण्याचा उद्योग सुरू आहे, ठेकेदारांची घरं भरण्याचा उद्योग सुरू आहे. आज या एकशे सतरा कोटीच्या निधीमध्ये मिरजेबाबत दुजाभाव का केला जातोय? मिरजेच्या कामासाठी फक्त राजीव गांधी नगर ते ढवळे हा फक्त सहा कोटी बत्तीस लाख रुपये हा एकशे सतरा कोटीमध्ये तुम्ही धरलेला आहे. बाकीचे एकशे अकरा कोटी रुपये तुम्ही बाहेर खर्च करताय. म्हणजे मिरजकर जनतेनं तुम्हाला मतदान केलेलं नाही का? मिरज मिरजेतल्या आजच्या परिस्थितीला जर बघितलं, पूर्ण सुरेश खाडे जबाबदार आहेत. ह्याचं कारण असं, दोन महिन्यापूर्वी छत्रपती शिवाजी महाराज रोड हा करण्यात आला होता. आज या रस्त्याची अवस्था बघितली तर दोन महिन्यात रस्त्याचे खड्डे आणि खड्ड्यात रस्ता आणि रस्त्यात खड्डे अशी अवस्था झालेली आहे. त्यामुळं सुरेश खाडेंनी पोकळ निधीच्या घोषणा करत बसण्यापेक्षा आपण दिलेले कॉन्ट्रॅक्टर किती चांगल्या दर्जाचं काम करतात का ह्याची केव्हा पाहणी केलेली आहे का? आज बेडगेमध्ये बघितला तर मॉडेल स्कूल एक शाळा त्यांनी बांधलेली आहे, तर बेडगेतल्या मॉडेल स्कूलच्या छतातून पाणी गळायला लागले विद्यार्थ्यांच्या रूममध्ये. मग सुरेश खाडेंनी विकास काय केला? या पंधरा वर्षामध्ये त्यांनी अडीच हजार कोटी आणले, तीन हजार कोटी आणले म्हणून सांगतात, पण या तीन हजार कोटीमध्ये त्यांनी ठेकेदारांचीच घरं भरली.
मिरजेचा विकास काय झाला? इथून दहा किलोमीटरवर SANGLI त गेल्यानंतर विकास दिसतो, पण मिरजेत विकास दिसत नाही. म्हणून या मिरजकर जनतेला मला सांगायचं आहे, या सुरेश खाडेंना जाब विचारण्याची वेळ आता आलेली आहे. या मिरजेच्या छत्रपती शिवाजी महाराज रोडच्या रस्त्याबाबत दुर्लक्ष करून छत्रपती शिवाजी महाराजांची विटंबना कशासाठी हे पालकमंत्री करत आहेत, हा आम्हाला प्रश्न पडलेला आहे. त्यामुळं माननीय सुरेश खाडेंनी पोकळ मोठ्या निधीच्या घोषणा करण्याचं सोडावं आणि वायफळ बडबड करणं.
Bureau report, S B N Marathi, Sangli.